घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील अठ्ठावीस सप्टेंबरच्या भागामध्ये इथे सगळे शेतकरी ऋषिकेशवर भडकलेले असतात, कारण की त्यांचा माल विकलेला नसतो आणि त्यांचा पैसा देखील त्यांना मिळालेला नसतो. त्यासाठी ते ऋषिकेशवर चिडलेले असतात आणि दुसरे क आणि तात्यासाहेबांनी पैसे देऊन शेतकऱ्यांना दुसऱ्या माणसांना सांगून त्यांना भडकवायला सांगितलेलं असतं. ते म्हणतात की आपण आपलं एवढं नुकसान झालेलं आहे, आपण आता ऋषिकेश दादा, त्यांना काय दादा म्हणतात, त्या दादांच्या घरी जाऊन त्यांना जाब विचारायला हवा, असं ते शेतकऱ्यांना भडकावून देतात आणि चला म्हणतात त्यांच्या घरी आपल्याला जायला हवं. इथे जानकी देवाच्या पूजासाठी चाललेली असतात. तितक्यात त्यांचे घरातले नोकर म्हणतात, वहिनी गॅस चालू होत नाही आहे, इथे ऐश्वर्या वहिनींना मला चहा कॉफी करून द्यायची आहे पण गॅसच चालू होत नाही, तुम्ही बघा ना काय झालं आहे. पण इथे जानकीला ते सासूबाईंनी आत किचनमध्ये जाण्यास नकार दिलेला असतो आणि मग जानकीला ते आठवतं. जानकी म्हणते, थांबा बाहेर काय चालू आहे ते बघते, असं आई आणि त्या कुठे गेल्या आहे ते त्या मला बोलवत आहे. पण ते म्हणतात आई आणि ते नाहीच आहे घरी. तेव्हा ती म्हणते बरं बरं. पण तितक्यात लगेच जानकीला बाहेरून आवाज येतो, ऋषिकेश दादा हाय हाय. तर सगळे मोर्चा घेऊन त्यांच्या घरी आलेले असतात. जानकी तो आवाज ऐकून बाहेर जाते तर सगळे शेतकरी त्यांच्या घरी आलेले असतात आणि मग ऋषिकेशसुद्धा तिथे बाहेर येतो. तो बघतो तो काय सगळे शेतकरी त्याच्या घरी आलेले असतात. ते म्हणतात की तुम्ही ऋषिकेश दादा, तुम्ही आमच्याबरोबर जे काही केलं आहे ते चांगलं नाही केलं. तुम्ही तुमचे जे तुमचे व्याही होते त्यांना तुम्ही या समितीमध्ये त्यांना हक्क दिला आणि त्यांनी बघा काय करून ठेवलं आहे. तुम्ही तुमचं घर, तुमच्या घरामध्ये पैसे येण्यासाठी हे सगळं केलं आहे, तुम्ही तुमचं घर भरलं आहे, पण आम्हा आमच्या लेकराबाळांना तुम्ही रस्त्यावर आणलं आहे, तुम्ही हे काय केलं आहे. तेव्हा ऋषिकेशला नाही नाही ते बोलतात. ते म्हणतात की बाकीचे दुसरे म्हणतात की नाही आता ऋषिकेशच्या तोंडाला काळं फासलं पाहिजे, काय यांच्या बायका बायका बघा कशा सोन्या नाण्याने मढल्या आहे आणि आपली काय हाल केली आहे यांनी, यांनी मुद्दामून केलेला आहे, यांच्या घरामध्ये पैसा घातलेला आहे. तेव्हा ऋषिकेशचं म्हणणं ऐकून घ्यायला कुणीही तयार नसतं आणि सगळेजण लगेच तिथे काळी शाई एकमेकांच्या हातावर घेतात आणि इथे ऋषिकेशच्या तोंडाला चोळणारच असतात. तितक्यात लगेच जानकी पुढे येते. जानकी म्हणते, खबरदार जर तुम्ही ऋषिकेशला हात लावला तर यापुढे बघतेच मी तुमच्याकडे. तेव्हा जानकी त्यांना जाणीव करून देते की तुम्ही जर तुमच्या प्रत्येक ना प्रत्येक अडचणीमध्ये ते तुमच्याबरोबर उभे राहिलेले आहे, ते विसरलात का तुम्ही? नाही हो दादा, असं ती सगळ्यांना सांगत असते, आठवण करून देत असते, कारण की ऋषिकेशने खूप सारी मदत त्यांची केलेली असते. पण एका चुकीमुळे, एका निर्णयामुळे तुम्ही लगेच त्यांच्या बाजूने उभे नाही राह राहिले, तुम्ही त्यांना दोष देऊ लागले आणि तुमचं तुमचं सगळ्यांचं भलं केलेलं आहे त्यांनी, असंही जानकी सांगते. तेव्हा जानकी तेव्हा.
तेव्हा ते म्हणतात की आमची भरपाई कोण देणार आहे ते सांगा अगोदर आम्हाला. तेव्हा त्यां जानकी म्हणते तुमचे पै ना पै ते चुकवतील, पण त्यांना थोडासा वेळ द्या. आणि मग इथे ते म्हणतात की सोन्या नाण्याने तुम्ही मढले आहे, पण जानकी मात्र स्वतःचंच त्यांच्यासमोर येऊन स्वतःचं सगळं श्रीधन त्यांच्या स्वाधीन करायला तयार होते. ती म्हणते की हे माझं श्रीधन घ्या आणि ह्याच्यातून जे काही पैसे येतील ते तुम्ही सगळ्यांमध्ये वाटून घ्या. आणि मग त्यांचं तोंड गप्प होतं, कारण की जानकी स्वतःचे दागिने काढून त्यांना द्यायला तयार होते. पण इथे ऋषिकेशवरती ऋषिकेशला बेइज्जत होण्यापासून वाचवते. आणि इकडे ऐश्वर्याचा प्लॅन असतो आणि मग ते जानकीचं बोलणं ऐकून सगळे शेतकरी परत घरी जातात. म्हणतात की उद्याच्या उद्या आम्हाला पैसे हवे आहे. आणि मग त्या घरी गेल्याच्या नंतर जानकी इथे घरामध्ये येते. ऐश्व आणि मग घरात आल्याच्यानंतर जानकीचे जे काही दागिने होते ते सगळे दागिने ती काढते. ती म्हणते की ऋषिकेशला म्हणते हे सगळे दागिने आता आपण गहाण ठेवूया. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हे मला अजिबात पटत नाही आहे, तुमचे दागिने मी गहाण ठेवायचे हे मला आवडत नाही. आणि मग जानकी म्हणते की मी या घरची खूप मोठी सून आहे आणि माझं कर्तव्य मी करणार आहे. आणि मग इथे ऋषिकेशला जानकीचं हे वागणं बघून खूपच जानकीचा अभिमान वाटतो. तेव्हा तो म्हणतो की तेव्हा ऋषिकेश म्हणतो मला जानकी तुमची खरंच आयुष्यभराची साथ हवी आहे, तुम्ही माझ्यासोबत असल्यानं मी कोणत्याही संकटांना सामोरे जाऊ शकतो, असं ऋषिकेश जानकीला सांगतो. तेव्हा जानकी सगळे दागिने इथे ऋषिकेशच्या स्वाधीन करते आणि पैसे जमवण्याचा प्रयत्न करते आणि तिने जे काही घरखर्चातून पैसे बाजूला ठेवले होते ते सुद्धा ती ऋषिकेशला देते. इकडे सारंग मात्र म्हणत असतो की ही चुकी सगळी माझी आहे, ऐश्वर्या तुझे कुठे दागिने आहे ते दे. पण ऐश्वर्या म्हणते की कशाला माझे दागिने कशाला पाहिजे, पण ती दागिने देण्यास नकार देते. ऐश्वर्या म्हणते की मी माझे दागिने नाही देणार. तेव्हा सारंग म्हणतो आपली आपण चूक केली आहे, आपण हे सगळं घडून आणले आहे आणि दादाची आता बदनामी होत आहे, त्यासाठी आता आपण आपली चूक सावरायला हवी. आणि तो दागिने शोधायला लागतो, पण इथे ऐश्वर्या मात्र दागिने देत नाही. तेव्हा सा सारंग म्हणतो तू तिकडनं तुझ्या माहेरकडून दिलेले दागिने नको आहेत आम्हाला, आम्ही जे तुला लग्नामध्ये तुला दागिने दिले होते ते सध्यापुरते दे आणि मग त्या दागिन्यांनी मी दादाची मदत करू शकतो. ऐश्वर्या म्हणते की याच्या मनामध्ये मी जे काही भरलं होतं हा ते सगळं विसरून गेला, आता मला काहीतरी करायला हवं. सारंग तिथून निघून जातो. तेव्हा ऐश्वर्या लगेच तिच्या डॅडांना फोन करते आणि म्हणते ती प्लॅन बनवत असते. तेव्हा ती दुसरा प्लॅन बनवते. आता ऐश्वर्याने जो प्लॅन बनवला त्यामध्ये जानकी फसेल का आणि सोनाराला जे दागिने जानकी देणार होते ते क खोटे असतील का, तर या सगळ्याचा उलगडा होण्यासाठी तुम्हाला पुढील एपिसोड बघावे लागेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.